नगर जिल्ह्यातील सर्वात जास्त नेते असणारा तालुका म्हणून श्रीगोंद्याकडे पाहिले जाते. निवडणूक कोणतीही असो, ती अगदी हमरीतुमरीवर जाते, असा इथला आजवरचा अनुभव आहे. येत्या काही दिवसात नगरपालिकेचा बिगुल वाजणार आहे. नगराध्यक्षपद व नगरसेवकांचे आरक्षण जाहीर झाले आहे. यंदा नगराध्यक्षपद सर्वसाधारणपणे प्रवर्गासाठी खुले असल्याने चुरस वाढली आहे. तब्बल नऊ वर्षानंतर नगराध्यक्षपद खुले झाल्याने अनेकांना नगराध्यक्ष होण्याचे डोहाळे लागले आहेत. ही निवडणूकही आमदार विक्रम पाचपुते विरोधात सर्व अशीच होण्याची शक्यता सध्या तरी व्यक्त केली जात आहे. नेमकी कशी आहे श्रीगोंद्यातील राजकीय गणिते याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. श्रीगोंद्यात नगरसेवक पदाच्या बावीस जागांसाठी आरक्षण जाहीर झाले. त्यापूर्वी नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले. सर्वात जास्त नेते असणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील वातावरण त्यामुळे ऐन दिवाळीत तापले. प्रभागांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर काही खुशी काही गम असे वातावरण निर्माण झाले. अनेकांचा हिरमोड झाला तर काहींना अचानक नगरसेवक झाल्याची स्वप्ने पडू लागली. यावेळी नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाणार असल्याने व ते पद खुले असल्याने यावेळी इच्छुकांची संख्या मात्र वाढणार आहे. श्रीगोंद्यातील गेल्या विधानसभेचा अनुभव लक्षात घेता यावेळीही आमदार विक्रम पाचपुते विरुद्ध इतर सर्व अशी लढत होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठीही पाचपुते कुटुंबातील व्यक्तीच उभी राहण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार असली तरी श्रीगोंद्यात मात्र प्रत्येक पक्ष आपापली ताकद दाखवण्याच्या तयारीत आहे. शिवसेनेचा शिंदे गट व राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांच्यात समझोता एक्सप्रेस धावेल का हे येत्या काही दिवसात समजणार आहे. परंतु भाजप मात्र स्वबळावरच लढेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. भाजपकडून सध्या तरी नानासाहेब कोथंबिरे, सुनीता खेतमाळीस, योगिता गोरे, अशोक खेंडके, शहाजी खेतमाळीस अशी नावे चर्चेत आहेत. ऐनवेळी पाचपुते कुटुंबातील महिलांचे नावही चर्चेत येऊ शकते असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. शिवाय भाजपचे धक्कातंत्र पाहता व जातीय राजकीय समीकरणे पाहता भाजपकडून नव्या चेहऱ्यालाही संधी दिली जाऊ शकते असे गणित मांडले जात आहे. राष्ट्रवादीकडूनही अनेक नावे चर्चेत आहे. त्यात ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार व मनोहर पोटे यांची नावेही चर्चेत आली आहेत. प्रशांत गोरे, शुभांगी पोटे, सतीश मखरे, कांतीलाल कोथंबिरे, एम डी शिंदे अशी नावेही त्यांच्या कार्यकर्त्यांकडून चर्चेत ठेवली जात आहे. या सर्व इच्छुकांच्या भाऊगर्दीत तालुक्यातील नेते असणारे नागवडे व माजी आमदार राहुल जगताप यांची भूमिकाही महत्त्वाची ठरणार आहे. ऐनवेळी पाचपुतेंना नगरपरिषदेपासून दूर ठेवण्यासाठी नागवडे, जगताप, शेलार हे त्रिकूट एकत्र निवडणूक लढवेल अशी शक्यताही व्यक्त केली जात आहे.
गेल्या विधानसभेला नागवडे जगताप यांनी स्वतंत्र ताकद लावल्याने भाजपच्या विक्रम पाचपुते यांचा सहज विजय झाला. परंतु आता तालुक्यातील सर्व पाचपुते विरोधक अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एकवटल्याने अजित पवार काय निर्णय देतात यावर पुढील बऱ्याच शक्यता अवलंबून असणार आहेत. ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांच्या नावाची सध्या नगराध्यक्षपदासाठी चर्चा आहे. परंतु विधानसभा लढवलेला नेता नगराध्यक्षपद निवडणूक लढेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सगळ्याच पक्षांना नाराजांची मनधरणी करण्याचे दिव्य पार करावे लागणार आहे. शिवाय अनेक जण बंडखोरी करतील असेही सांगितले जात आहे. मित्रांनो, श्रीगोंद्यात कोण नगराध्यक्ष होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.